पस्तीस जागा आहेत, त्याच्यापैकी सतरा जागा ह्या आमच्या त्या जागेवरती नियुक्ती झालेल्या आहेत. इतर ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये आमच्याकडे आउटसोर्स मधून ती जागा भरलेली आहे, त्याच्यामुळे ती सविस्तर माहिती आहे, मी ती तुम्हाला देते.
आणि संगीता भालेराव यांनी आपल्या विरोधातच आयोगामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. ते काय
मला असं वाटतं की तक्रारदार सगळीकडेच असतात. आजचा जनसुनावणीचा विषय फार महत्वाचा आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला कामकाजाला सुरुवात करण्यासाठी आपण जरा सवलत द्यावी.
पण आपण आयोगाचे अध्यक्ष आहात आणि आपल्या विरोधातच तक्रार यांनी
तक्रार करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्याच्यामध्ये शेवटी तपास करणं ही पोलिसांची जबाबदारी आणि जे काही सत्य असेल ते पोलिसांच्या माध्यमातून समोर येईल. मला याची कल्पना नाहीये. आणि राहिला विषय राजीनाम्याचा, तर तो सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांपासून प्रत्येक जण अनेक जण मागतात, गृहमंत्र्यांचा मागतात, केंद्रीय गृहमंत्र्यांचा मागतात, मुख्यमंत्री. विरोधकांमध्ये असणाऱ्या प्रत्येकाची भूमिका काय असते की राजीनामा द्या.
स्वराज्य स्वराज्य पक्षाने आपली सुरक्षा काढण्याची मागणी केलेली आहे. ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या जर महिलांची सुरक्षा करू शकत नसेल तर त्यांना सुरक्षा देण्याचं काही कारण नाही असं स्वराज्य पक्षाने म्हटलेलं आहे. म्हणजे आपली सुरक्षा काढण्यात यावी अशी त्यांची मागणी.
याच्याबाबत मला माहिती नाहीये, मी माहिती घेते आणि तुम्हाला सांगते.
नाशिक जसं वैष्णवी हागवण्याचं प्रकरण झालं आहे तसंच नाशिकमध्ये आता तीन ते चार प्रकरणं झालेली आहेत. एक सासरच्यांना कंटाळून अनेक महिलांनी आत्महत्या केलेली आहे.
हो,
काल देखील नाशिकच्या आडगावमध्ये अशीच एक घटना घडलेली. तर या तक्रारी संदर्भात आता आपण
तुम्ही सांगण्यापूर्वी मी सगळ्या तक्रारी ह्या घेऊन स्पेशली इथं बसले, त्याच्यासाठीच मी आले. त्याच्यामुळे या अधिकाऱ्यांबरोबर आम्ही बसून त्या सगळ्यांचा न्यायनिवाडा निश्चितपणे करू. पीडितेला न्याय देण्याची जबाबदारी आमची आहे. त्याच्यामुळे मी सुरुवातीलाही सांगितलं की शंभर टक्के न्याय मिळाला असेल असं मी दावा करणार नाही, पण शंभर टक्के प्रयत्न आम्ही केला हा दावा मात्र मी नक्की करेन.
सरकारी सरकारी नोकरीतील चोवीसशे महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ झालेला आहे. त्यांच्याकडून पैशाची वसुली करून जाणार आहे. कुठेतरी महिलांसोबत अशा पद्धतीने महिलांनी महिलांचे लाभ दिले जातात त्यावर दिला. सरकारी लोकांना.
नाही, मला विषय माहित नाहीये, मी माहिती घेते.
महिला आयोगाच्या जे अध्यक्ष आहात तुम्ही आहात, तर याची कार्यपद्धती काहीतरी बदलावी, राजकीय व्यक्ती तिथे नसावा, एक तर निवृत्त न्यायाधीश असावा, निवृत्त पोलीस अधिकारी असेल, अशी मागणी होते. आपलं काय मत आहे?
मला एका गोष्टीचं मनापासून कौतुक वाटतं की ज्या वेळेस आयोगाची, आता जसं आपण सांगितलं आयोगाची तक्रार आयोगाकडेच आहे, किंवा ज्या पद्धतीने आयोगावरती बोललं जातं, आयोगाकडेच मागणी केली जाते, आयोगाने न्याय दिला पाहिजे असं विरोधकांना वाटतं, तर हा विरोधकांचा आयोगावरती असलेला विश्वास आहे.
त्याच्यामुळे या विश्वासाच्या माध्यमातूनच त्यांना सातत्याने वाटतं की कोणतीही घटना घडू दे, आयोग पाहिजे. खरं तर प्रत्येकाचे विभाग वेगळे आहेत, आपण पाहत आहे प्रत्येक विभागाचे अधिकारी इथं बसलेले आहेत, प्रत्येकाचं कामकाज वेगवेगळे आहे, आयोगाची कार्यप्रणाली वेगळी आहे, आयोगाच्या कार्यक्षेत्र ठरलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांमध्ये पण प्रत्येक काम आयोगानेच करावं असं जेव्हा टीकाकारांना वाटतं की आमच्या कामाची पावती आहे, त्यांचा तो विश्वास आहे.
नाही, आयोगावर विश्वास आहे, परंतु तो अध्यक्ष आहे, संपदा अध्यक्ष असतो तर तो राजकीय व्यक्ती नसावा.
आपल्या माहितीसाठी सांगते, माझ्या अगोदरच्या जेवढ्या आयोगाचे अध्यक्ष होते आपण माहिती घ्यावी, त्या सगळ्या राजकीय पदावर असतानाच आयोगावरती होते.
त्यावेळेस एवढ्या तक्रारी पण आलेल्या नव्हत्या, एवढा बवाल पण झालेला नव्हता. का मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ प्रकार
आपल्या प्रश्नामध्येच माझं उत्तर आहे की तोपर्यंत एवढ्या तक्रारी येत नव्हत्या किंवा एवढ्या प्रमाणात तो कन्व्हिक्शन रेट असतो की त्या व्यक्तीला विश्वास वाटतो की मी तक्रार दिली तर आता नाही मिळेल. त्याच्यामुळे आता तक्रारदार महिलांची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीने पुढे येऊन मांडतात की आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे, कारण की पूर्वी अन्याय सहन केला जात होता, आता त्या मांडण्याकडे एक कल आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं मला त्यांचं मनापासून कौतुक वाटतं की आम्ही त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करू.
माजी माजी सदस्य आहेत उत्कर्षा रूपमध्ये आयोगाच्या, त्यांनी या कार्यपद्धतीवरच अनेक प्रश्न उपस्थित केले, शंकांचं लेखन केलं जात नाही. ज्या उत्कर्षा रूपमध्ये ज्या माजी सदस्य आहेत महिला आयोगाच्या, त्यांचं मत आहे की अशा स्वरूपाचा न्यायनिवाडा हा केला जात नाही, तक्रारी अनेक पेंडिंग आहेत, कार्यपद्धती बदलली पाहिजे.
कोणी कोणी आम्ही हे मान्य करतो की एकोणीसशे त्र्याण्णव रोजी आयोगाची जेव्हा स्थापना झाली त्यावेळेस त्या लोकसंख्येनुसार जेवढी पदं आयोगात होती तेवढीच पदं तीस वर्षानंतर सुद्धा आहेत. लोकसंख्या वाढली, विकृती वाढली, मानसिक विकृती बरोबर अनेक प्रश्न वाढले, पण आयोगामध्ये असलेली पदांची संख्या मात्र तीस वर्षापूर्वी जेवढी होती तेवढीच आज तागायत आहे. त्याच्यामुळे साहजिकच याच्यासाठी माझ्या सेक्रेटरी असतील किंवा माझे प्रशासकीय अधिकारी, आयोग म्हणजे rupali chaknkar नाही, आयोग म्हणजे प्रशासकीय अधिकारी हे सुद्धा माझ्या समवेत काम करतात. माझ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे आणि ही कार्यप्रणाली वाढवून घेत असताना केवळ एका गोष्टीत कार्यप्रणाली मांडली तर लगेच त्याच्यासाठी जागा वाढून मिळत नाही, ही शासकीय यंत्रणेमधून जाणारी बाब आहे. त्याच्यामुळे याच्यासाठीची प्रोसेस आहे ती प्रोसेस आम्ही पूर्ण करू.
तरी आपण आपण पदभार स्वीकारल्यानंतर आजपर्यंत पाठपुरावा केला, किती वेळा पाठपुरावा केला की जी आपण सांगतोय की संख्या अपुरी आहे, जे कर्मचारी आहेत ते काम करतात त्याची संख्या अपुरी आहे, तर ते वाढवून मिळावं यासाठी आपण सरकारकडे किती वेळा पाठपुरावा केला, काय उत्तर मिळालं आपल्याला?
कुठल्या याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायचंय, हे काम माझ्या प्रशासकीय यंत्रणेचं आणि माझ्या प्रशासकीय यंत्रणेने संबंधित बैठकांमध्ये ह्या सगळ्या बाबी मांडलेल्या आहेत आणि म्हणून आम्हाला आउटसोर्स मधून संबंधित जागांवरती अधिकारी मिळाले. त्याच्यामुळे आता आमच्या जागा पूर्ण आहेत, ज्या रिक्त जागा होत
नाही, आपण जे म्हणतात ना की केवळ तीसच कर्मचारी आहेत आयोगाचं काम करण्यासाठी,
आउटसोर्स मधून भरलेत ना. मी तुम्हाला ह्यापूर्वी सांगितलं ना, आउटसोर्स मधून आम्ही त्या जागा भरलेल्या आहेत.
नाही, आपण
हुंडाबळी एकमेव प्रकार होता, त्यावेळेस हुंडाबळीवर कठोर निर्णय आपण घेतला. पण गावपाड्यामध्ये आजही हुंडाबळीचे लोक बळी पडतात. लोकांमध्ये कठोर आपण प्रशासन काय आपण काही पाऊल उचलणार आहात?
आम्ही गेले साडेतीन वर्षामध्ये मी आत्ताही सांगितलं, आपण सगळेजण उपस्थित होता, बालविवाह ज्याच्यासाठी स्वतः पालक मुलीचे जन्म दाखल्यामध्ये बदल करून घेतात, गर्भनिधन चाचणी जे मुलीची हत्या होऊ नये पण तरी सुद्धा दुसऱ्या राज्यात, दुसऱ्या जिल्ह्यात, दुसऱ्या तालुक्यात जाऊन गर्भनिधन चाचणी करतात आणि मुलगी असेल तर मुलीचा गर्भ गर्भातच तिची हत्या करतात. तशाच पद्धतीने हुंडा जर मागितला जात असेल तर हुंडा मागणाऱ्यांच्या विरोधात तक्रार नोंदवावी, पण कोणी तक्रार नोंदवायला पुढे येत नाही. मला आवर्जून सांगायचंय, हुंडा मागणारा आणि हुंडा देणारा दोन्ही दोषी आहेत, कायद्यानं गुन्हेगार आहेत. कारण की एका मुलीच्या आयुष्याचा प्रश्न असतो, त्याच्यासाठी जर इतका कठोर कायदा आहे तर त्या कायद्याच्या संदर्भात आपण तक्रार नोंदवायला का जात नाही? गेलं पाहिजे, ती तक्रार नोंदवली पाहिजे. आणि जो कोणी हुंडा मागत असेल तर खऱ्या अर्थाने त्याला मुलगी नको, त्याची ती हव्यास आहे, त्याची ती लालसा आहे. या विकृतीच्या विरोधात आपल्याला उभं राहायला पाहिजे. म्हणून मला आपल्या माध्यमातून आवर्जून सांगायचंय, कुठेही अशा पद्धतीने जर कोणी हुंडा मागत असेल तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या संबंधित व्यक्तीच्या विरोधात गुन्हा नोंद करा, त्यांच्यावर कारवाई होईल.
नाही, ग्राउंडवर काम करणारे सदस्य आपल्याकडे नाही आहेत अशी एक होते आहे. त्यात किती तथ्य आहे तुम्हाला वाटलं, ते त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की ग्राउंडवर काम करणारे लोक तुमच्याकडे नाही आहेत. विभागीय कार्यालय तुम्ही करणार होता, दोन हजार वीस मध्ये घोषणा झालेली होती, ते विभागीय कार्यालय आता झाले नाही.
पहिली गोष्ट मला तुम्हाला सांगायचंय, आयोग हे अर्धिक न्यायालय, दिवाणी न्यायालय, आणि या दिवाणी न्यायालयामध्ये ग्राउंडवर काम करत असतानाची सगळीच अपेक्षा जर तुमची असेल की सगळंच आयोगाने करावं, तर आमचे संबंधित अधिकारी या ठिकाणी आहेत. जिल्हाधिकारी त्यांचं काम ते करतील, पोलिसांचं काम जिल्हाधिकारी करू शकत नाही, जिल्हाधिकाऱ्यांचं काम पोलीस यंत्रणा करू शकत नाही, विधी सेवा प्राधिकरणाचं काम आमच्या पोलीस उपायुक्त करू शकत. प्रत्येकाचं कामकाज वेगळे आणि अर्धिक न्याय न्यायालयाच्या माध्यमातून आम्ही काम करतो. आमची कार्यकक्षा आहे, ती कार्यप्रणाली अशी आहे की एखादी तक्रार घेतली जात नसेल तर त्या तक्रार घेण्यासाठी निर्देश देणं, ती तक्रार नोंद करणं आणि तक्रार नोंद झाल्यानंतर त्या तक्रारीची तपासणी करणं, त्याचे पुरावे सादर करणं हे पोलिसांचं पुढचं काम आहे. पोलिसांची चार्जशीट दाखल झाली की ती न्यायालयात सादर करतात, पुढचं काम हे न्यायाधीशांचं असतं. आणि अशा प्रत्येक ठिकाणच्या कार्यप्रणाली वेगळ्या आहेत. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की एक व्यक्ती सगळी कामं करत नाही. आपल्याकडे कार्यक्षेत्र वेगवेगळे आहेत, कार्यप्रणाली वेगळ्या पद्धतीची आहे आणि त्या प्रत्येक नियमावलीमधून आपण जातो.
नाही,
आता माझी एक विनंती आहे, एवढी लोक वेटिंगला आहेत आणि
ताई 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 हो, एकच मिनिट, तेवढ्यासाठीच प्रश्न आहे. आपण मगाशी म्हटलं की इथे उभं राहायला जागा नाहीये, एवढ्या मोठ्या संख्येने महिला इथे आल्यात, हे इथे बसलेल्या सर्व यंत्रणेचं यश आहे की अपयश आहे? आपण काय
याच्यामध्ये बऱ्याचशा तक्रारी या मला आवर्जून सांगायचं ती एक गोष्ट, पहिल्यांदाच असं होतं की जिल्हाधिकारी असेल, विधी सेवा प्राधिकरण असेल, पोलीस उपायुक्त असेल, पोलीस यंत्रणा असेल, हे सगळे एका व्यासपीठावरती असतात आणि हा खुला जनता दरबार आहे, ही जनसुनावणी आहे. मग तुम्हाला याच्यामध्ये अगदी आलेल्या काही केसेसमध्ये मी सांगले ऍडमिशनसाठी सुद्धा आलेले असतात, काही जागेच्या संदर्भातले भावकीमधले.
जे आले त्यांची कामं, त्यांच्या तक्रारींना न्याय मिळाला नाही म्हणून त्यांना इथे यावं लागलं.
मला तेच सांगायचंय, काही बऱ्याच केसेस ह्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असतात, पण तरी सुद्धा एकदा जाऊन आपण आयोगाला भेटावं ही त्यांची मानसिकता असते. कारण आपण मुंबईत जाऊ शकणार नाही, पण आयोग आपल्या जिल्ह्यात आलेत, तालुक्यात आलेत, तर किमान आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावं म्हणून सुद्धा आलेल्या तक्रारी असतात. बऱ्याच वेळा डीव्ही मेंटेनन्सच्या केसेस मोठ्या प्रमाणात असतात, कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात आणि सायबरच्या संदर्भातल्या, तर वाढती गुन्हेगारी आहे, सायबरच्या संदर्भात झालेली फसवणूक असेल, पैशांची फसवणूक असेल, या संदर्भात सुद्धा आलेल्या तक्रारी या मोठ्या प्रमाणात. हो, मी माझा जर माझी रिक्वेस्ट राहील, माझ्या कमिशनच्या पेजवरती याच्या संदर्भातलं पत्र प्रसिद्ध झालेलं आहे. ह्याच्यामध्ये बार असोसिएशनच्या सचिवांना आयोगाच्या वतीनं पत्र पाठवलेले आहे काल, ते आज आम्ही प्रसिद्ध केले की अशा पद्धतीने कोणत्याही व्यक्तीने एखाद्या महिलेच्या संदर्भात बोलणं हे चुकीचं आहे. तुम्हाला जे काही मांडायचंय ते पुराव्यानिशी तुम्ही माननीय न्यायालयामध्ये सादर करावं. कोणत्याही व्यक्तीचं चारित्र्य हनन होणार नाही याची काळजी ही सगळ्यांनीच घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठीची असलेली नियमावली ही संबंधित बार असोसिएशननी प्रसिद्ध करावी. या नियमाचा उल्लंघ उल्लंघन होणार नाही त्याची काळजी सगळ्यांनी करावी आणि मी ते पत्र दिलेलं आहे, आपण पाहू शकता.
जालिंदर सुपेकर जे आहेत हगवणे यांचे मामा, त्यांना शस्त्र परवाना जो दिला तर त्याच्यावर त्यांच्या सह्या होत्या. हा एक उलाढेपणा देखील उघडकीस आला, ते अनिल कपूर साहेब.
मला असं वाटतं याची उत्तरं संबंधित विभाग देईल. सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकणार नाही. जो माझ्या विभागात होते, जे माझ्या कक्षेत प्रश्न होते, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आपल्याला दिलेली आहेत. धन्यवाद.